डॉक्टर तरुणीच्या छळाचा आरोप असलेल्या आरोपी पी एस I Gopal Badne यांची थेट पहिली प्रतिक्रिया आपल्या सिटी इंडिया न्यूजवर. डॉक्टर तरुणीच्या छळाचा आरोप असलेल्या आरोपी पी एस I Gopal Badne यांची थेट पहिली प्रतिक्रिया. म्हणाला, मला पी एस I Gopal Badne आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांची थेट नावे संपदा मुंडे यांनी हातावर लिहित गंभीर खुलासे केले. आता गोपाळ बदनेलाही पोलिसांनी अटक केली. डॉक्टर तरुणीच्या छळाचा आरोप असलेल्या आरोपी पी एस I Gopal Badne याची थेट पहिली प्रतिक्रिया. म्हणाला, मला सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी पदावर कार्यरत असणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी तळहातावर गंभीर आरोप लिहून आत्महत्या केली. संपदा मुंडे यांनी एका पी एस I सोबत पोलीस कर्मचाऱ्यावरही आरोप केलाय. या घटनेनंतर राज्यभरात खळबळ उडाली. पी एस I Gopal Badne आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांची थेट नावे संपदा मुंडे यांच्या हातावर लिहित गंभीर खुलासे केले. प्रशांत बनकर याला पोलिसांनी अटक करून कोर्टात हजर केले असता त्याला अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दुसरीकडे संपदा मुंडे हिने पी एस I Gopal Badne याने आपल्यावर चार वेळा बलात्कार केल्याचा आरोप केला आहे. संपदा यांच्या आत्महत्येनंतर पी एस I Badne फरार होता. शेवटी पोलिसांनी त्याला अटक केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अशफाक जाकीर काझी, सातारा.